नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात मंगळवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. मकर संक्रांतीच्या सणानिमित्त येथील श्री देवीचा माळमधील प्रसिद्ध श्री कमलाभवानी माता मंदिरात दर्शन घेण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. आज दिवसभर रांगा लागल्याचे दिसून आले. तसेच देवी मंदिर आवारात एकमेकींना हळदी कुंकू लावणाऱ्या महिला दिवसभर आढळून येत होत्या.
काय नाही, तिला उगं यायचं होतं आपलं, लय दिवस झालं घरातच आहे ना.
येथील प्रतापसिंह मोहिते पाटील महाविद्यालयात सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य वाघमारे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार नाशिर कबीर, जयंत दळवी, आशफाक सय्यद, विशाल घोलप, सचिन हिरडे, राजेश गायकवाड, सुहास ठेंबरे, अलीम शेख यांच्यासह महाविद्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. सुरुवातीला सहकार महर्षी मोहिते पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तसेच यावेळी महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी दिग्विजय पाटील याच्या विशेष कार्याबद्दल महाविद्यालयातर्फे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग व सरबडोह ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने सरबडोह येथे राबविलेले श्रमसंस्कार शिबिर उत्साहात संपन्न झाले. शिबिराच्या सांगता समारंभ कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रांतिक सदस्या रश्मी बागल या होत्या. यावेळी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे, यश कल्याणी संस्थेचे अध्यक्ष गणेश करे पाटील, प्राचार्य मिलिंद फंड, डॉक्टर विजय बिले, उपप्राचार्य संभाजीराव किर्दाक, पर्यवेक्षक महादेव कांबळे, करमाळा नगरपालिकेचे बांधकाम सभापती अतुल फंड, सोलापूर जिल्हा दूध उत्पादक संघाच्या संचालिका श्रीमती अलकाताई चौगुले, रमेश जाधव, सरस्वती चौगुले आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक लक्ष्मण राख यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक एम डी जाधव यांनी केले, तर आभार अरुण चौगुले यांनी मानले. सरबडोह गावातील सर्व ग्रामस्थ खूप कष्टाळू आहेत. ग्रामस्थांची विकासासाठीची एकी आदर्शवत असून गावाच्या हितासाठी गावाबाहेर राहून ही कार्य करणाऱ्या पुणे येथील सर्पनाथ ग्रुपमधील युवकांचे अनुकरण झाले पाहिजे, असे मत रश्मी बागल यांनी यावेळी व्यक्त केले. स्मार्ट व्हिलेजसाठी गावातील लोक निर्व्यसनी व प्रामाणिक असली पाहिजेत, असे आवाहन करत भविष्यात सरबडोह हे गाव सोलापूर जिल्ह्यातील स्मार्ट व्हिलेज असेल, अशी खात्री तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांनी यावेळी व्यक्त केली.
गावाने बाह्यांगाने स्मार्ट बनतानाच गावातील प्रत्येकाची मनेही स्मार्ट झाली पाहिजेत. तसेच गावाच्या विकासासाठी सर्वांनी नेहमीच एकजुटीने प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी प्रत्येकाने प्रामाणिकपणाने वागले पाहिजे, असे आवाहन विलासराव घुमरे यांनी यावेळी केले. तर सरबडोह येथील सामाजिक उपक्रमासाठी यश कल्याणी ग्रुप सदैव तयार आहे, असे गणेश करे पाटील यांनी सांगितले. तसेच पाणी फाउंडेशन उपक्रमात तालुक्यात प्रथम क्रमांक मिळाल्यामुळे सरबडोहकरांचे विशेष अभिनंदन करत त्या कामात सहभागी महिलांना यश कल्याणीच्या माध्यमातून डब्यांचे वाटप केले गेले. यावेळी भाग्यश्री गोसावी, प्रतीक जाधव, गणेश घोगरे यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. अखिल भारतीय सरपंच परिषद करमाळा तालुका आयोजित सरपंच, उपसरपंच व सदस्य तालुका मेळावा उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी बोलताना सरपंच परिषदेचे जयंत पाटील म्हणाले की, सरपंचांचे मानधन वाढले पाहिजे यासाठी आपण आग्रही आहे. पुढच्या महिन्यात सरपंचांचे राज्यस्तरीय अधिवेशन घेण्यात येणार आहे. सरपंचांनी आपले पक्ष गट सोडून आपल्या मानसन्मानासाठी एकत्र आले पाहिजे. यावेळी ॲडव्होकेट विकास जाधव, कैलास गोरे, दत्तात्रय काकडे यांची भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन चोपडे यांनी केले, तर प्रास्ताविक डॉक्टर अमोल दुरंदे यांनी केले. आभार कावळवाडीचे सरपंच गणेश करे पाटील यांनी मानले. यावेळी प्रांताधिकारी मारुती बोरकर, धनंजय परबत, मनीषा भांगे, अजित तळेकर, चंद्रकांत सरडे, सतीश नीळ, अमर ठोंबरे, डॉक्टर अमोल घाडगे, उदय ढेरे यांच्यासह सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. याप्रसंगी दुष्काळ निवारण करण्यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करावी, सरपंच मानधन, चौदाव्या वित्त आयोगातून संगणक ऑपरेटरच्या पगारी, जात प्रमाणपत्र वेळेवर न दिल्याने अपात्र केलेले सदस्य, स्मार्ट सिटीप्रमाणे स्मार्ट गाव करणे या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. अहमदनगर येथे झालेल्या संत भगवान बाबा मूर्ती विटंबन प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर येथील भगवान बाबा मित्रमंडळ आणि बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने या प्रकरणाचा तीव्र निषेध केला गेला. तसेच दोषींवर कायदेशीर कारवाईच्या मागणीसाठी पोलीस व तहसील प्रशासनाला लेखी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी बहुजन क्रांती मोर्चाचे संयोजक आर आर पाटील आणि भगवान बाबा मित्रमंडळाचे भाऊसाहेब बुधवंत यांनी निषेध प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी अमृत सोनवणे, जयराम सांगळे, संजय मुंडे, दादासाहेब बुधवंत, अरुण सांगळे, सचिन अब्दुले, संदीप ढाकणे, राजकुमार खाडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नावाचा उल्लेख नाही आलेला कुठे त्या शिंदेचा.
राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या मूर्तीच्या विटंबनाच्या प्रसंगी जी विटंबना झाली अहमदनगर जिल्ह्यामध्ये, त्या अज्ञान माथेखोरांनी ही विटंबना केलेली आहे. तर या अज्ञान माथेखोराला त्वरित अटक करावी आणि त्याच्यावरती काय कारवाई करावी, अन्यथा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. तर हा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आपण आमच्या ह्या भावना, ज्या भगवान भक्तांच्या भावना दुखवल्या आहेत, ह्या भावना शासन दरबारी मांडाव्यात, हे आमची विनंती आहे.
मित्र हो, मी आर आर पाटील, बहुजन क्रांती मोर्चाचा संयोजक. आज या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये भगवान बाबांच्या मूर्तीची काही अज्ञात लोकांकडून विटंबना झालेली आहे आणि ते जे शिल्पकार आहेत प्रमोद कांबळे यांच्या स्टुडिओमध्ये ते मूर्ती घेऊन शेतात नेऊन त्यांची जाळपोळ वगैरे अशा प्रकारची विटंबना झालेली आहे. तर सदर लोकांवर पोलिसांकडून योग्य ती कारवाई केली जावी असं बहुजन क्रांती मोर्चातर्फे मी आवाहन करतो. आणि याच्यावर जर योग्य कारवाई झाली नाही तर याच्यानंतरची जी स्टेप असेल आंदोलनाची ती बहुजन क्रांती मोर्चाच्या बॅनरखाली थोडं तीव्र स्वरूपात केली जाईल, याची दखल घ्यावी. धन्यवाद.
चहा घेऊ इथं सगळे. सर, चहा घेऊ.
करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.